शेतकऱ्यांसाठी दहा ठळक घोषणा, गणराया पावला, थेट लाभ सुरू. चला पाहूया पहिली अपडेट. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच एच पी क्षमतेच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा, शेतकऱ्यांसाठी चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपयाची वीज दर माफी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहूया. गेल्या दोन वर्षात राज्य शासन वेळोवेळी आपदग्रस्तांना मदतीचा हात देऊन त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. सततचा पाऊस आता नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केली असून अतिवृष्टी या नैसर्गिक आपत्तीकरता देखील चोवीस तासामध्ये पासष्ट मिमी पेक्षा जास्त पाऊस हा निकष कायम ठेवला आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा सुद्धा मिळालेला आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना नैसर्गिक अपघाती धोक्यापासून संरक्षण देण्यासाठी शासनाने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना ही सुरू केली आहे. याद्वारे दोन लाख रुपयापर्यंत आर्थिक सहाय्य देण्यात येत असून दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये चार हजार तीन शेतकरी कुटुंबांना अठ्ठ्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपये अनुदान वाटप झाले असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. चार नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसमध्ये सतरा मार्च दोन हजार तेवीसपासून महिलांना प्रवास भाड्यात सरसकट पन्नास टक्के सवलत देण्यात येत आहे. तर महिला सन्मान योजनेमुळे प्रवास भाड्यातील या सवलतीचा महिला मोठ्या प्रमाणावर लाभ घेत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शासन लोकांच्या हितांचे निर्णय घेत असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासह शेतकरी, तरुण व ज्येष्ठांसाठीच्या योजना प्रभावीपणे राबवल्या जात आहे. या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम माध्यमांनी करावे असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केले आहे. पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील पर्यटन क्षमतांचा विचार करून पर्यटन धोरण सन दोन हजार चोवीस तयार करण्यात आले आहे. पर्यटन धोरणाद्वारे राज्यात अंदाजे एक लक्ष कोटीची गुंतवणूक, अठरा लक्ष रोजगार निर्मिती करून पर्यटकाचा ओघ दुप्पट करण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी आखण्यात आलेलं आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे.
तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, राज्यातील रहिवासी असलेली सर्व महिला या महिला सन्मान योजनेच्या लाभासाठी पात्र आहेत. या माध्यमातून एकतीस जुलै सन दोन हजार चोवीसपर्यंत त्र्याऐंशी कोटी सदोतीस लाख एकाहत्तर हजार पाचशे तीस महिला लाभार्थ्यांनी लाभ घेतला असल्याचं या ठिकाणी एस टी महामंडळाकडून सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट पाहूया. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून गेल्या दोन वर्ष दोन महिन्यात रुपये तीनशे एकवीस कोटीहून अधिक अर्थसहाय्य वितरणातून तब्बल चाळीस हजाराहून अधिक गंभीर रुग्णाचे प्राण वाचवण्याचा विक्रम केला आहे. गोरगरीब गरजू रुग्णांना दुर्धर महागड्या शस्त्रक्रियासाठी याद्वारे थेट अर्थसहाय्य या ठिकाणी केलं जातं. याच्यामुळे राज्यातील नागरिकांना मोठा फायदा मिळालेला आहे. आता पुढची अपडेट पाहूया. राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असून या कठीण समयी शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्यास कटिबद्ध आहे. जमिनी खरडून वाहून गेलेल्या, घराची पडझड झालेल्या, पशुधन हानी झालेल्या ठिकाणाचे हे वस्तुनिष्ठ पंचनामे करून तात्काळ मदतीचे अहवाल राज्य शासनाकडे सादर करण्याचे निर्देश यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी संबंधितांना दिले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या दहा महत्त्वपूर्ण ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.